सुटली प्रपंचाची आस, देहभानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
आस नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, आ बाई मी झाले वेडी, बघाई आली वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघाई आली वेडी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले,
हा बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी,
आले
वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी,
झाले
बघा ही आली वेडी,
आले
वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी.
हो म्हणते की, हो म्हणते की, मी काय इडी आहे? मग कशाला म्हणतो मला इडी इडी म्हणला कशा?
नाही नाही नाही, ए नाही इडी.
हो बाबा, मी इडी आहे का?
कोण म्हणलं?
कशाला म्हणावा मला इडी इडी इडी?
ए कोण म्हणलं?
तूच म्हणला मला इडी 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 यायला लागलंय म्हणे. इडी झाली का उगा इडी झाली काय? मला यायला लागलंय.
ए कोणाचं
तुला काय करायचं? ओके मुडदा म्हणतो कुणाचं, पुन्हा म्हणणार कुणा संग, कधी कवा कुठं, ह्यासाठी बुवा झालाय वर.
सांग ना मग, कोणाचं?
लोकांची गावं हिंडायची, लोकांच्या चौकशा करायच्या.
ए सांग ना,
नाही सांगणार. तू काय माझा नवरा आहेच काय?
सांग की पटकन. मग
एवढा कशाला दम देतोय मला मग?
मग सांग ना लवकर.
मला का नाही त्याच यायला लागले.
हा त्याच कोणाचं?
ए तू असं कर की झोप सगळीच ऐकते ती गिर.
हा हा
तू असं कर, मी तुला एकट्याला माईकवर सांगते, कुणाला ऐकू देऊ नको.
हा सांग पटकन.
मला का नाही याचाच यायला लागलंय.
हा त्याच कोणाचं?
ते बघ, ते पोर कसं ऐकते बघ, पोर कसं ऐकते, ते चाबर दिसतंय ती.
ए सांग पटकन,
ए मुडद्या, तुम्हाला का कालवा काय रोग लागलाय? आमच्या घरातल्या घरात
ए सांग पटकन.
खास आकर्षण, दत्त जयंती, दत्त जयंती निमित्त खास आकर्षण.
वा वा वा, होय.
दत्त महाराज पळून जाईल माळवाडीतनं.
ए सांग पटकन, तुला कुणाचं याड लागलं ते?
खास मला का नाही, मला का नाही.
हा हा
तू असं कर की र, ऑनलाईन आहे ऑनलाईन.
हा ए मी ऑनलाईनच आहे.
अरे तू ऑनलाईन कशा रेंज मध्ये आहे की जरा रेंज मध्ये?
ए मला फुल रेंज आहे.
तुला फुल रेंज असून मातीत घालायचं का?
मग ए मोबाईलला सांगतोय.
मोबाईलला रेंज नाही.
मला का नाही त्याचाच याड लागलंय.
हा त्याचं कोणाचं
तो तीन तोंडाचा सहा हाताचा दोन पायाचा, ओळख ओळख, तीन तोंडाचा सहा हाताचा दोन पायाचा नारायणपूरचा दत्तोबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानंच याड लावलंय. म्हणून तर मी सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. अरे त्याचं याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची आस, देहभानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
आस नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, आ बाई मी झाले वेडी, बघाई आली वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी, ए बाई मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी, वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी.
खाल्लंय का नाही घरी कोणी काय? आज लोक खायला लागले की मक्का मक्का वर तोंड करून बघताय. रांडा मिली एकड्याचं वकून पाडते. शी कसं खाताय गे, मी आपली कशी बी खाईन, तुमच्या का पोटात केळ कालवायला लागले ती.
काय झालं काय झालं?
ही पोरं म्हणते ती, ये मी तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरण देते का?
दे थोडं दे.
फुकाट आलाय वय, तुम्ही नाही मला खाऊ देणार. धरा लगेच आ करते ती. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिदराचे व्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
मातेरा भ्रतारा नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ती म्हातारा कसं चेकाळय बघ की.
काय म्हणतय?
मला म्हणता ये मे आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
अरे वा,
मोठ मोठ मंत्री मला बघून कटळून मेल आणि तो नादावलाय लाटण्या. वंदे मातरम सारे जहां से अच्छा, हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा. एक बच्चा धर्मवीर संभाजी राजे प्रतिष्ठान दत्ताबा तुपे डंटडे <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ.
मोरया मोरया. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
डंडडंग डंडडंग. <laughs> आता जाऊ द्या ना घरी.
ए वाजले की बारा
तुम्हाला येतंय वैर असलं. <laughs> तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोणा कळी, मी सद्गुरु घरची वेडी.
साखळी आळोआळी नवे धडफडी.
येड्यानं मी काय इडे? अरे तुम्ही सगळीच इडी कुशाल घरदार सोडले ती 10:30 वाजून गेले तरी बोंबलत इथं येऊन बसलाय. तुम्ही तर लय शियान आहे वय. अरे येड्यानो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणं हे खरं वेड आहे. आपण आपले पण विसरावं, मीतुपणाची बोळवण करावी आणि एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या सोंगाचा वेड लागल्यामुळं तुम्ही अजून कस तरी थांबलाय. पण या बाह्य सोंगाला असं वेड न होता आता अंतरंगानं त्या प्रभू प्रेमाचं वेड लावून घ्यावं, अंतरंगानं वेड व्हावं. वेड माझ्या गवळणीसारखं लागावं. गवळणी वेडे व्हायच्या कधी? नुसती कृष्णाची बासरी ऐकली तरी गवळणी विधेयी व्हायच्या, कृष्णमय व्हायच्या आणि तशाच निघायच्या. कन्हैया तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
ए तेरे बनसी के नादे दीवानी बनी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी.
आंखों में कुमकुम कानों में काजल,
आंखों में कुमकुम कानों में काजल,
आंखों में कुमकुम कानों में काजल,
आंखों में कुमकुम कानों में काजल.
डोई पे साड़ी लपटने लगी,
ए डोई पे साड़ी लपटने लगी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजन पावों में कंगन,
हाथों में पैंजन पावों में कंगन,
हाथों में पैंजन पावों में कंगन,
हाथों में पैंजन पावों में कंगन.
नाकों पे मिश्री लगाती रही,
ए नाकों पे मिश्री लगाते रही, तेरे बनसी के नाद दीवानी बनी, तेरे बनसी के नाद दीवानी बनी, तेरे बनसी के नाद दीवानी बनी.
गाऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं.
बैलों की धार निकलने लगी,
ए बैलों की धार निकलने लगी, तेरे बनसी के नाद दीवानी बनी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी, तेरे बनसी के नादे दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी.
इतकं दिवानं व्हावं, इतकं वेड व्हावं, इतकं वेड लागावं. देव पाहावयासी गेलो,
तेथे देवाची होऊन ठेलो,
तेथे देवची होऊन ठेलो. अशी आपली अवस्था व्हावी. पण आपली अवस्था कशी होती हो? आपण किती वाऱ्या केल्या, किती पारायणं केली, किती दत्त जयंत्या केल्या, आपल्यात काय फरक पडलाय का? आपली अवस्था काय बदलली का? आपली अवस्था कशी होते? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था. अरे अवस्था हे अवस्थाच व्हाव्यात, अवस्था अवस्था व्हाव्यात. त्यावेळेला आपण म्हणू आता कैसे घरदार,
घरदार
नाही उरला मी तूपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
भार, मारिली बुडी नवे धडफडी, बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बघा ही आली वेडी,
बघायला आले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले.